हॅलो, नमस्ते. मी गंगा, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आहे 22 एप्रिल आणि आता वाजलेत सकाळचे 11:30 आणि आम्ही आता जेवण बनवतो आहे. अजिंक्य इकडे खेळतो आहे आणि मी जेवण बनवते. अजिंक्यला इकडे खेळायला मस्त माती आणि दगड मिळाले, तर तो इथे खेळतोय. उन्हात खेळू नको म्हणजे ऐकत नाही आहे.
आज मी बनवते शेवग्याच्या शेंगांची भाजी. तर त्याच्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घातला आहे. 5-6 कढीपत्त्याची पानं घातली आहेत आणि चांगलं परतवून घेते. कांदा आपला मऊ होत आला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. इथे घालते थोडीशी हळद, त्याच्यानंतर घालते लाल मिरची पावडर, मिक्स मसाला आहे, मालवणी मसाला आहे हा, तर तो पण मी परतवून घेते व्यवस्थित. आणि आता आपण याच्यामध्ये शेंगा घालूया. तर शेंगा मी साफ करून स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहेत, तर त्या मी घालून घेते. त्याच्यासोबत थोडंसं पाणी पण घालते, म्हणजे शेंगा चांगल्या शिजल्या पाहिजेत. शेंगा मी अगोदर शिजवून घेतलेल्या नाही आहेत, डायरेक्ट शिजायला घातलेल्या आहेत. तर आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया, म्हणजे शेंगा चांगल्या शिजतील आणि शेंगांना पण व्यवस्थित मीठ लागेल.
इथे थोडंसं चवीनुसार मीठ घालते मी
आणि झाकण ठेवून शिजवून घेऊया.
आणि ह्या शेंगा जरा आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया.
तर शेंगा अर्ध्या शिजलेल्या आहेत, त्या बघा, पूर्ण शिजवून नाही घेतल्यात अजून. आणि आता मी ह्याच्यामध्ये एक बटाटा असा उभा कट करून घालणार आहे, म्हणजे त्याच्यामुळे भाजीला छान टेस्ट येईल. आणि झाकण ठेवून परत शिजवून घेतलेत. बटाटा आणि शेंगा आता व्यवस्थित शिजत आलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये वाटण घालूया. तर वाटणाची रेसिपी पण मी टाकलेली आहे, तर ते मी थोडंसं वाटण घालून घेते, जास्त वाटण नाही घालायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हे चांगलं आपण त्याला उकळी काढून घेऊया. आणि हे बघा, अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे.